ती काळरात्र। असे काय घडले त्या रात्री रोहिणी सोबत? चला तर मग अशीच एक नवीन कथा पुन्हा बघूया. ओ शिट, गाडीला पण बंद पडायला आत्ताच मुहूर्त मिळाला. रोहिणी चिडून स्वतःशीच बोलली. रोहिणी एका प्रसिद्ध मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होती. एकदम मॉडर्न विचारांची, बिनधास्त अठ्ठावीस एकोणतीसची तरुणी. स्वतःला चार रूमचा प्रशस्त ब्लॉक, आईवडील, लहान भाऊ आणि लहान बहीण गावी राहत होते. गावावरून आईने पाठवलेली राधा मावशीबरोबर ती राहत होती. मॉडर्न असल्यामुळे दारू, स्मोकिंग, पार्ट्या तिला निषिद्ध नव्हते, किंबहुना आवडती होती. पबमध्ये जाणे येणे होते. अशी ही रोहिणी काही अर्जंट कामासाठी मुंबईवरून गावी चाललेली असता चांगलीच वैतागलेली होती. शुक्रवारी रात्री निघून रविवारी रात्री परत येण्याचा तिचा विचार होता. आत्तापर्यंत ती अशी बऱ्याच वेळा जाऊन आलेली. तशीच ती आज पण निघाली. पण आज सुरुवातीपासूनच तिला नाट लागली. अगं आज रात्रीची नको निघूस, आज अमावस्या चालू आहे, उद्या सकाळी निघ. राधामावशी पहिली आडवी आली. काही नाही होत अमावस्येला निघून, सगळे थोतांड आहे, माझा विश्वास नाही यावर, असं म्हणून रोहिणी निघाली. घाई गडबडीत मोबाईल घरी विसरली. परत लिफ्टने वर येऊन मोबाईल घेतला. बाहेर जोरात पाऊस चालू होता. कार चालू करायचा प्रयत्न केला तर कार चालू होईना. अथक प्रयत्न करून दहा पंधरा मिनिटांनी कार चालू झाली. एक चोकदार वळण घेत ती सोसायटीच्या थेट गेटवर जवळ जवळ आली तर गेट बंद. जोरात हॉर्न वाजवून तिने वॉचमनला बोलावले. बाथरूमला गेलेला वॉचमन पाच मिनिटांनी आला. सॉरी मेमसाहब, थोडा अर्जंट था. हाँ हाँ ठीक है, अभी मेरा थोबाड देखना या दरवाजा भी खोलना. युजलेस, रोहिणी चिडून बोलली. सोसायटीमधून बाहेर पडून ती मेन रोडला लागली. रात्रीची वेळ आणि पाऊस असल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक नव्हती. आनंदाने तिने स्पीड वाढवला. सुसाट वेगाने ती हायवेला लागली आणि आता अचानक तिची गाडी गचके देत बंद पडली. जवळ गॅरेज नाही, हॉटेल नाही की कोणी माणूस नाही. वाटेत हॉटेलमध्ये खाईन म्हणून राधामावशीने दिलेला डबा न घेता ती निघाली होती. पण आता कुठेही तिला हॉटेल दिसत नव्हते आणि भूक लागलेली तशीच. मग छत्री व बॅटरी घेऊन ती गाडीमधून उतरली. मुसळधार पावसात ती थोडी चालत राहिली, कोणी कुठे दिसते का ते पाहण्यासाठी. थोड्या अंतरावर तिला उजेड दिसला. चला काहीतरी मदत मिळेल म्हणून ती जरा वेगाने त्या दिशेला चालू लागली. मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा. तिची मुंबईची नाजूक छत्री थोडीच टिकाऊ धरणार होती. एका जोरदार वाऱ्याने ती उलटीपलटी झाली. आता तिला त्या छत्रीचा काहीच उपयोग नव्हता. तिने चिडून ती छत्री टाकून दिली आणि त्या दिव्याच्या दिशेने झपाझप चालू लागली.
एका वडाच्या झाडाच्या पारंब्या चित्रविचित्र आकारात लोंबत होत्या. त्या पारंब्यांच्या तयार झालेल्या आकृत्या मनात भय निर्माण करीत होत्या. त्या झाडाखालून ती पुढे सरकली आणि अचानक फुस्स करीत तिच्या समोरून एक काळा जनावर नागमोडी वळण घेत तिला आडवा गेला. एकदम मनात धस्स झाले. एक मिनिट ती तशीच उभी राहिली. मग परत धीर करून चालू लागली. लांबून दिसलेला उजेड एका घरातून येत होता. घराभोवती तारेचं कंपाऊंड होते. गेट शोभत शोधत ती पुढे सरकली. गेट उघडण्यासाठी तिने गेटला हात लावला, मात्र तिला कुठून तरी दोन तीन कुत्र्यांचा रडण्याचा आवाज ऐकू आला. ती मनातून थोडी घाबरली, पण सर्व धीर एकवटून तिने गेट ढकलले. कर्र आवाज करीत गेट उघडले गेले. त्या भयान शांततेत तिला तो आवाज भयानक वाटला. तशीच त्या मातीच्या रस्त्यावरून ती त्या चिखलातून चालू लागली. पचक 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 तिचा चिखलातून चालण्याचा आवाज तिच्याच मनात अजून भीती उत्पन्न करीत होता. दहा पावले टाकली नसली तोच ती धडपडली. तिचा पा पाय एका ठिकाणी मातीत रुतला. ब्लडी शीट! यांना सिमेंटचा रस्ता बनवायला काय होते? त्या घरमालकाला मनातून शिव्या देत होती. तिने पाय बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. जरा जोर लावून पाय काढला तर तिची महागडी सँडल आतच राहिली आणि नुसताच पाय बाहेर आला. बुलशीट म्हणून तिने रागाने दुसरी सँडल पण काढून फेकून दिली आणि ती पुढे निघाली. घराच्या चव्हाट्याजवळ ती आली. चार पायऱ्या चढून ती व्हरांड्यात आली आणि अचानक तिने वळ वळणीच्या बसलेलं एक घुबड विचित्र आवाज करीत पंख फडफडवीत तिच्या डोक्यावरून दुसऱ्या दिशेने गेले. तिच्या मनात भीतीचे घर करावयास सुरुवात केली. धैर्य एकवटून ती दाराजवळ कुठे बेल दिस दिसते का पाहावयास लागली, पण कुठेही तिला बेल दिसेना. दरवाजा ढकलून पाहिला तर तो बंद होता. इकडे तिकडे बघताना तिला एक पांढरी शुभ्र दोरी लटकलेली दिसली. तिने ती जो दोरी जोरात ओढली. ठण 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 करून त्या शांततेत एक प्रचंड आवाज घुमला. तिने दोरी सोडून कानावर हात ठेवले आणि अचानक कुठेतरी पाच सहा कुत्रे भुंकण्याचा आवाज आला. पाच मिनिटे झाली तरी कोणी दरवाजा उघडत नाही. तिने परत दोरी ओढण्यासाठी दोरी पकडली. ती दोरी ओढणार तोच, कोण हवंय तुम्हाला? तिच्या कानाजवळ एक खोखरा आवाज तिला ऐकू आला. तिने दोरी सोडून जोरात किंकाळी फोडली आणि तशीच मागे वळाली आणि पाठी उभे असलेल्या एका पन्नास बावन्नाच्या माणसावर धडक पडली. कुणीतरी माणूस आहे हे बघून तिच्या जीवात जीव आला. एवढ्या जवळून बोलतात का? काही मॅनर्स आहे की नाही तुम्हाला? माणूस आहे पाहून ती आता भडकली. माफ करा, आम्ही अडाणी माणसं, तुमचे शहरी रिवाज नाही माहीत आम्हाला. ठीक आहे. पावसाने चिकटलेल्या तिच्या टी शर्ट आणि टाईट पॅन्ट्समधून दिसणाऱ्या तिच्या शरीराकडे त्याची पाहण्याची नजर हटविण्यासाठी ती जरा मागे सरकली.
माझी गाडी बंद पडली आहे. आजची रात्र मला इथे राहावयास मिळेल का? पाऊस कमी झाला की मी जाईन हं. कुठे जाणार? इथे येणारा कोणी परत जात नसतो. अस्पष्ट असे बोललात. काय म्हणालात? काही नाही. चला आत. म्हणून तिला ओलांडून तो पुढे झाला. त्याने दरवाजा उघडला. विचित्र प्रकारचा आवाज करीत दरवाजा उघडला उघडला गेला. अरे, दरवाजा तर आतून बंद होता, मग ह्याने उघडला कसा? विचार करत ती दरवाजातून पाय आत टाकणार तोच तिला परत कुत्र्यांचा कुत्र्याचा रडण्याचा जोरात आवाज येऊ लागला. जणू काही आत जाऊ नकोस असाच इशारा तो आवाजात देत होता. तिचा पाय तिथेच थबकला. आत जावे की नको या संभ्रमात ती असतानाच आत या लवकर, इथे जनावरे फिरत असतात म्हणून त्याने तिला आत बोलावले. तिने मनाला धीर धरून आत पाऊल टाकले. तिने दरवाजात उभे राहून त्या दिवाणखान्याच्या उजेडात जागेचे निरीक्षण करू लागली. पंचवीस बाय पंचवीसचा मोठा दिवाणखाना होता. कलाकुसर असलेल्या खुर्च्या, मनमोहक झुबरे झुंबरे, कोपऱ्यात पेढ्या भरलेले प्राणी, मोठ्या लाकडी फ्रेमच्या खिडक्या, त्यावर पडदे आणि नागमोडी वळण घेत लाल रंगाच्या गालिच्याने भरलेल्या वर जाणाऱ्या पायऱ्या खूपच सुंदर होते. हा माणूस अचानक गायब कुठे झाला असा ती विचार करत असतानाच तिथले बाथरूम आहे तिथे बाथरूम आहे, गरम पाण्याने हातपाय धुवून घ्या, मी जेवण करायला घेतो. परत कानाजवळ तोच घोगरा आवाज आला. आता ती किंचाळली नाही. फोडली फोडली पण दचकली मात्र. हा माणूस जातो कुठून आणि येतो कुठून, तिला काही समजतच नव्हते. तुम्ही असे पाठीमागून येऊन बोलून नका जाऊ बरं. मी जरा रागानेच बोलली. माफ करा हां मला बाईसाहेब. ती बाथरूमकडे जाण्यासाठी वळली. टॉवेल आहे ना? तिने पाठी वळत विचारले. तर परत हा गायब. अरे, कुठे नाहीसा झाला? तिच्या मनात भीतीने थोडेसे घर केले होते. ती मग तशीच बाथरूममध्ये शिरली. मुंबईच्या एका स्वयंपाकघराएवढे बाथरूम होते. सर्व सोयींनी सुसज्ज. तिने एक नळ चालू केला तो थंड पाण्याचा होता. मग दुसरा तिसरा करीत पाचवा नळ गरम पाण्याचा होता. मग तिने गरम पाण्याने हातपाय धुतले, टॉवेलने हात पुसले. ती बाहेर आली. सोफ्यावर डोळे मिटून बसली मात्र कपडे बदलून घ्या, नाहीतर सर्दी ताप येईल. धुसकून तिने डोळे उघडून पाहिले तर हँडसम तरुण हातात एक जीन्स आणि टॉप घेऊन उभा होता. हा अचानक आपल्यासमोर कसा? विचार करीत thanks म्हणून तिने तो ड्रेस हातात घेतला आणि ती एकदम दचकली. सेम तिचा ड्रेस सारखाच तो ड्रेस होता. हा हा ड्रेस तर माझा. रोहिणीने चाचरत विचारले. तुमचाच आहे. शेजारून आवाज आला तशी ती अजूनच दचकली. एक पंचेचाळीस सेहेचाळीसची सु सुस्वरूप दिसणारी बाई शेजारच्या खुर्चीवर बसली. अरे, मगाशी इथे ती नव्हती आणि अशी अचानक कशी इथे आली? मगाशीच गाडीमधून काढून आणला. तुमची गाडी समोरच उभी होती. दरवाजा उघडला होता उघडा होता. मग पाठच्या सीटवरील तुमची बॅग काढली आणि हा ड्रेस घेऊन आलो. तिने खिडकीजवळ जाऊन पाहिले तर खरंच तिची गाडी गेटसमोर उभी होती.
ती विचार करायला लागली. मगाशी मी गाडी बंद पडली तिथपासून बऱ्याच लांब चालत आले, तेव्हा हा बंगला दिसला. मग आता ती गाडी गेटसमोर कशी काय? जास्त विचार नका करू, गरम गरम जेवून घ्या, निवांत झोप घ्या. तिलाही काही समजेना. ती दमली होती, भूक पण लागली होती. मग डायनिंग टेबलवर तिने हे तिघे बसले. समोर आलेल्या गरमागरम चिकन, भाकरी, भात वाढून ताट तयार होते. रश्श्याच्या वासाने तिची भूक आणखी चाबळली होती. मस्त आरामात तिने तीन भाकऱ्या भात संपविला. तिने तिला तिने तिला तिची रूम दाखवली. रूममध्ये गेल्यावर तिने दरवाजा बंद केला. दोन तीन कड्या होत्या, त्या सर्व लावल्या आणि बेडकडे वळली. पाहते तो काय, टेबलवर तिच्या ब्रँडचे सिगारेट पाकिट पण आणि लायटर पण. जरा नवल करीत तिने सिगारेट पेटवली. गॅलरीत थोडा वेळ उभं राहून सिगारेट संपवली. मग बेडवर आली. रजईत रजईत स्वतःला गुटपटून घेत ती बेडवर आडवी झाली. मग तिच्या मनात एक प्रश्न येऊ लागला. सगळीकडे लाईट गेलेली असताना याच बंगल्यात लाईट कसे? एवढ्या लांब उभी असलेली गाडी आता गेटजवळ कशी काय? आपण दरवाजे लॉक करून उतरलो होतो हे तिला पक्के आठवत होते. मग त्यांना मागच्या सीटवरील बॅग कशी काढली? वीस पंचवीस मिनिटात एवढे गरमागरम चिकन, भाकऱ्या, भात कसं काय तयार झाला? आपला सिगारेटचा ब्रँड याला कसा माहीत? आणि या प्रश्नांची उत्तरे शोधताना तिला कधी झोप लागली कळलेच नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. रात्री काहीतरी तिला बोलण्याचा आवाजाने जाग आली. वेळ पाहण्यासाठी घड्याळात पाहिले तर तीन वाजता बंद पडलेले. मोबाईल पाहिला तर बॅटरी पूर्ण डाऊन. आता काय करायचे? तो आवाज तिला काही अस्वस्थ बसू देईना. मनात सर्व धैर्य एकवटून तिने दार उघडले आणि पॅसेजमध्ये आली. वरून तिला दिवाखाना दिसत नव्हता. तिने वाकून खाली पाहिले, तिला काही दिसले नाही. अंधाराला डोळे थोडे सरसावल्यावर ती पायऱ्या उतरून खाली आली. मगाशी तिने पाहिलेला सोफा, खुर्च्या, ती झुंबरे सर्व काही गायब होते. सगळीकडे जळमटे तिला दिसत होती. एका बाजूच्या खोलीतून आवाज येत होता. तिची पावले त्या दिशेने वळाली. दरवाजा अर्धवट लोटलेला होता. तिने तो दरवाजा अजून थोडासा उघडला आणि येणारी किंकाळी तिने तोंडावर हात ठेवून दाबून धरली. विस्फारित डोळ्याने ती आतील दृश्य पाहू लागली. आत दोन तीन कुंड आगीने पेटलेली होती. त्याच्यासमोर चार पाच जण नाचत होते. यातील एका कुंडासमोर विचित्र चेहरा असलेली एका दगडी मूर्ती होती. तिच्या पायाजवळ एका लहान मुलाला मानेखाली लहान लाकडी ओंडका ठेवून झोपवलेले होते. तो हँडसम आणि तो दुसरा माणूस त्या मुलाला गुलाल लावित होते. त्याच्या शरीरावर फुले टाकलेली होती. तो मा दुसरा माणूस कमा कपाळाला रक्ताचा टिळा लावून काहीतरी अगम्य भाषेत मंत्र म्हणत होता. त्याचा घोगरा आवाज आता टिपेला पोहोचला होता. त्याने हात वर केला आणि त्या हँडसमला काहीतरी खूण केली तसे त्याने तेथील एक धारदार मोठा सुरा हातात घेतला. दोन मिनिटांनी त्या माणसाने जसा हात खाली केला, हँडसमने तो सुरा त्या मुलाच्या मानेवर खाटीकासारखा मारला. एका घावात ती कोवळी मान धडापासून अलग झाली. तत्क्षणी रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी बाहेर पडली आणि त्याच वेगाने ती दरवाजाच्या दिशेने धावत सुटली. दरवाजा उघडून बाहेर पडली. कुंपणाचे गेट ओलांडले आणि ती तिथेच मानसिक ताणाने शुद्ध हरपून खाली पडली. शुकशुक शुकशुक, अहो बाई, तिला अस्पष्ट ऐकू आवाज ऐकू आला. ती जरा शुद्धीवर आली होती. तिने डोळे किलकिले करून पाहिले. तिने आजूबाजूला पाहिले. पहाटेची वेळ होती. दिवस नुकताच उजाडत होता, तरी थोडा अंधार होताच. दूर तिला एका वाड्याची अस्पष्ट आकृती दिसत होती. पाऊस थांबला होता. तिच्या अंगात घरातून निघानाचे निघतानाचे कपडे होते. तीन चार खेडूत माणसे चारीच्या कंपाऊंडला पलीकडून तिला आवाज देत होती. तशी ती उठून त्यांच्याजवळ गेली. हे कोणते ठिकाण आहे? रोहिणीने विचारले. बाई, ही गावची मसणवट आहे. तिने बाजूला पाहिले तर तीन चार चिता जळत होत्या. मग तिने त्या घडलेला सर्व हकीकत सांगितलं. पोरी, अगं बऱ्याच वर्षापूर्वी इथे एक वाडा होता. त्यातील माणसे धनासाठी लहान मुलांचे बळी द्यायचे. म्हणून एक दिवस गावाने त्यांच्या त्यांना वाड्यासकट पेटवून दिले. एका मांत्रिकाने तो वाडा कंपाऊंडपर्यंत मंत्रांनी भरून टाकला. त्यामुळे ते वाड्याचा कंपाऊंड बाहेर येऊ शकत नाही. त्यांचे आत्मे दर अमावस्येला इथे येतात. जर हा चुकून कोणी त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत आला तर त्याचा बळी घेतात. पण हा कुणास ठाऊक त्यांना वाडाच नाही मारत. वाड्याच्या बाहेर पण त्यांच्या कंपाऊंडच्या हद्दीत ती माणसे त्यांना बळी घेतात. चला, समोर बैलगाडी आहे, तुम्ही बैलगाडीत बसून घ्या. मग माझी गाडी. अहो पहिल्यांदा गावात जा, मग आमच्या हमन्या मेकॅनिकला देतो की तुमच्या बायाबरोबरची गाडी रिपेअरिंग करायला. चला या, इकडे या. तिने पाहिले बैलगाडीत गाडीवान, एक बाई आणि एक पुरुष बसलेले होते. मग थोड्या वाकलेल्या त्या तारा वाकवून ती तारा ओलांडून त्यांच्याजवळ गेली. बैलगाडीत चढली. त्या माणसांना thanks म्हणण्यासाठी तिने मागे पाहिले तर ती माणसे तिला कोठेच दिसले नाही. अरे, कुठे गेली ही सर्व? ती बाई गर्भित हसली आणि म्हणाली, त्यांचे काम झाले, ती गेली. तिच्या बोलण्याचा रोहिणी अर्थ लावण्याचा प्रयत्न करीत असतानाच थंडेच्या हवेच्या थंड झोक्याने रोहिणीला डुलकी लागली. जरा वेळाने कसल्याशा आवाजाने तिला जाग आली. पाहते तो काय, बैलांच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज येत होते. पण गाडी बैलविना चालत होती. गाडीवान पण जागेवर दिसत नव्हता. तिच्या छातीत एक हलकीशी कळ आली. तिला आता त्या थंड हवेत सुद्धा घाम फुटला होता. गाडी थांबली आणि तिच्या कानावर मागून तो घोगरा आवाज आला, अजून अमावस्या संपली नाही बाई. आमच्या हद्दीत आलेले कोणीही जिवंत परत जात नाही. तिने मागे वळून पाहिले तो हँडसम, ती बाई आणि तो माणूस जोरजोरात हसत होते.
त्यांची बैलगाडी त्या पडक्या वाड्याजवळ उभी होती. तू तुझ्या सुदैवाने कंपाऊंड ओलांडून बाहेर गेलीस होतीस, पण दुर्दैव तुझे, पुन्हा आत आलीस. असे म्हणून ती बाई खाली उतरली आणि रोहिणीला उतरविण्यासाठी तिचा हात धरला. मात्र रोहिणीच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी आली, पण बाहेर पडू शकले नाही. किंकाळीसाठी उघडलेल्या तोंडातून किंकाळीऐवजी तिची प्राणज्योतच बाहेर पडली. अशी भयंकर रोहिणीसोबत घडलेली घटना आज आपण बघितली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.